ते कोंबड्यासारखा रोग जर आला तर काय खरंच नसतं.
हा, म्हणजे तशी रोगात तुमची गेली ते का कधी?
गेली की तर लय मेली मध्ये आजवरती पाच मेली.
हा, किती मेली? बर.
पुन्हा मधी आधी एक अर्धा एक अर्धा करडू मरत, गाबडते ती.
हा,
ह्याच्या मागे काय सगळं हे घेवत असतं काय?
शेळ्या चांगल्या दिसते त्या.
होय,
ही चांगल्या आम्ही रस्त्याने जाताना एक नंबर शेळ्या दिसल्या म्हणून आम्ही थांबलोय.
बरोबर आहे.
मग ही अं, कधीपासून आहे?
शेळ्या वय लय दिवस झालं मी राखतो शेळ्या.
हा हा बर, म्हणजे ही राखूनच आहे, यांना बांधून सांभाळून तसलं काय नाही.
हा. हम्म. नाही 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 नाही.
बर बर बर. म्हणजे राहायला तुम्ही कुठं आहे
आम्ही इथं तळ्यापाशी आहो.
आणि काय नाव म्हणलं?
माझं नाव शिरमळ चोरमले.
श्रीमंत मंत चोरमोले, म्हणजे अंजनगाव मध्ये.
हा हा, अंजनगावमध्ये.
ही शेळ्या तुम्ही ह्यांना खायला काय देतच ना म्हणता?
नाही नाही, फिरून जाईल.
हम्म.
होय
मग आता ही चांगल्या शेळ्या आहेत त्या तुम्ही लय दिवसापासून करता, सांभाळता, मग ह्याला अं, बांधून बघितलं नाही का जागेवर टाकून काय होतंय?
होय होय. हा. नाही नाही नाही, मी बांधल्याच नाही त्या जागेवर, फिरवायच्या अशा.
बर, म्हणजे ही फिरवायची लागते,
आता हा, आता चारला बांधित असतो मी.
म्हणजे सकाळी किती वाजता सोडायचं?
सकाळी दहाला सोडायच्या, चारला बांधायच्या.
बर. हा, म्हणजे सगळ्यात सुरुवातीला तुम्ही जुनी शेळी काय किती शेळ्यावर चालू केलं?
होती एका शिळीवर झाली शेरड.
एका शेळीवर आता किती आहे ही सगळी?
आता हे ते एक खंडीच्या वर आहे तीन.
म्हणजे म्हणजे तेवीस आहे ती सगळी बारकी मोठी.
हा, तेवीस. होय होय होय.
बर बर बर. म्हणजे बारकी मोठी मिळून तेवीस आहेत.
हा.
आणि मग ह्यांना खायला खुराक वगैरे काय देता का मग?
नाही नाही, काय नाही. फि फिरून जाय, मका फिका नाही.
हा, मका काहीच नाही.
मका झाली नाही आजवर दिन खासली टाकतो.
हा, म्हणजे शेतीमध्ये पाऊस नसल्यामुळं मका नाही, आणि मका नसल्यामुळं शेळ्यांना पण खायला काय मका मिळालेला नाही.
पाऊसच नव्हता. नाही नाही.
जर तुमच्याकडे जर झाली असती मका तर शेळ्यांना पण खायला मिळाली असती.
हा. होय. हा, मग टाकली असती.
बरोबर आहे.
होय होय
म्हणजे विकत आणून ह्यांना खायला घालायचं इतकं म्हणजे तुम्ही काय म्हणजे एवढं करत नाही. बरोबर आहे.
होय, बरोबर आहे.
शेळ्या एक नंबर. हा, ह्याच्यामध्ये तुम्ही वर्षाला ह्याच्यामध्ये किती उत्पन्न मिळते तुम्हाला?
होत पण काय मर झर असते त्याच्या मागे बी मस.
बर, मग किती साधारण एक लाख रुपये होते काय?
वर्षभर वय ऐंशी हजार तर होते ते बघा.
हा, ऐंशी हजार तर.
होते ते. मर झर लय असते हो ह्याच्या मागे.
हा, म्हणजे तुम्ही लसीकरण करत नाही, औषध देत नाही, म्हणजे काय नसल्यामुळं म्हणजे अचानकच एखाद्या शेळीचं पोट फुगलं गवतामुळे.
हा, टायम आहे, टायमाला नसतं. हम्म. हा, तर ती आणि तोर करीस तोर ती गोळ्या आणाय जायचं घरी, शेरड बांधायची, गोळ्या आणाय जायचं तवर मरून जातं एखादं.
हा, तसं बी होतंय.
होत होत.
बरोबर बरोबर. म्हणजे आजारी पडलं की त्याला दवाखाना होईपर्यंत जर जगलं तर ती जगते म्हणाय.
हा हा,
नाहीतर अ, अवघड आहे.
लय अवघड आहे ह्याचं.
हम्म.
कोंबड्यावनी रोग आला की दमच खात नाही. असं असतं.
हा, बरोबर बरोबर.
नाहीतर लाख रुपये बी होते तर.
हा.
होय होय.
बरोबर.
कोंबड्यासारखा रोग जर आला तर काय खरंच नसतं.
हा, म्हणजे तशी रोगात तुमची गेली ती का कधी?
गेली की.
हा, किती मेली?
तर लय मेली मधी, आजवरती पाच मेली.
बर.
पुन्हा मधी आधी एक अर्धा एक अर्धा करडू मरत, गाबडते ती.
हा.
ह्याच्या माग काय सगळं हे गवत असतं काय?
हम्म. ह्यांना शेड वगैरे केलंय का तुम्ही?
हा, पत्र मारले तर शेड केलाय.
बर बर बर.
होय होय.
हम्म. अशा पद्धतीचं चोरमोले बाबांचं गावरान शेळी पालन कोणताही खुराक न देता सुद्धा आपण शेळ्यांचा सांभाळ करू शकतो, हे जाता जाता आपण पाहिलं. म्हणूनच आपल्या शेळीला अ, गरिबांची गाय असं म्हणतात. अ, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या गाव गावगाडा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.